हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण पोहा आणि बटाटा यापासून एकदम नवीन पद्धतीची रेसिपी तयार करणार आहोत. रेसिपी जर आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी 1 कप जाडे पोहे घेतलेले आहेत, यांना स्वच्छ पुसून घेतलं. आता मिक्सरच्या जारमध्ये टाकायचं आणि एकदम फाईन पावडर तयार करायचं. तर पाहू शकता अशा पद्धतीने फाईन पावडर तयार झालं. याला साईडला ठेवायचं. एका साईडला 2 कच्चे बटाटे घेतले, यांना छान व्यवस्थित किसून घेतलं. आता यामधील सर्व पाणी काढून घ्यायचं आणि 2 ते 3 पाण्याने छान वॉश करायचं, म्हणजे रेसिपी छान कुरकुरीत होते. यावरील स्टार्च निघलं जाते. आता एका भांड्यामध्ये 1 चमचा भरून तेल टाकायचं. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे, 2 चमचे पांढरे तीळ छान तेलावरती परतून घ्यायचं. एक बारीक कट करून घेतलेला कांदा वापरलेला आहे, यालासुद्धा छान परतून घ्यायचं आहे. मिरचीची पेस्ट वापरलेली आहे मी ते 2 मिरच्या छान क्रश करून घेतल्या, यालासुद्धा छान शिजू द्यायचं. 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, यांनासुद्धा छान फ्राय करून घ्यायचं, थोडं कोथिंबीर घालून. आता यामध्ये थोडे मसाले म्हणजेच हळद वापरलेली आहे थोडीशी, म्हणजे चिमूटभर हळद वापरलेली आहे. चवीनुसार मीठ वापरायचं. गरम मसाला वापरलेला आहे अर्धा चमचा, याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. इथे आपण 1 कप पोह्यांचा वापर केलेला होता, तर त्यासाठी 2 कप पाणी वापरायचं आहे. जेवढे पोहे वापरले त्यापेक्षा दुप्पट पाणी वापरायचं. इथे पाण्याला छान व्यवस्थित अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर पाहू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये कच्च्या बटाट्याचं किस आपण पाण्यामध्ये ठेवलेलं होतं तो इथे घालायचं. पाणी टाकायचं नाही आहे, फक्त आपल्याला तो बटाट्याचा किस वापरायचा आहे. जाड पोह्याचं पावडर तयार केलेलं होतं ते सुद्धा पूर्ण यामध्ये घालायचं. आणि यामध्ये 2 ते 3 चमचे बाइंडिंगसाठी बेसन घेतलेला होता तो सुद्धा यामध्ये बेसन घालायचं. आणि हे सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे याला शिजू द्यायचं आहे 2 मिनिटे. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी एकजीव करून घेते आहे. खूप छान कलरसुद्धा आलेला आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. आता मी यावरती झाकण ठेवून 1 मिनिट छान वाफ काढून घेणार आहे. तर पाहू शकता 1 मिनिट झालेला आहे, छान वाफ निघालेली आहे. याला एकदा एकजीव करून घ्यायचं. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, म्हणजे दिसायलाही छान दिसेल आणि टेस्टी होईल रेसिपी. आता एका ताटाला तेल किंवा तूप लावून घ्यायचं सर्व साईडनी आणि यावरती सर्व बॅटर पसरवून घ्यायचं. गरम गरम असतानाच आपल्याला इथे थापून घ्यायचं आहे. तुम्हाला जमेल त्या आकारामध्ये तुम्ही इथे थापून घेऊ शकता. मी थोडं चौकोनी आकार देणार आहे.
तर पाहू शकता अशा पद्धतीने मी सर्व थापून घेतलेलं आहे बॅटर. बॅटर छान थापून झाल्यानंतर वरून थोडंसं कोथिंबीर घालायचं आणि थोडं प्रेस करून घ्यायचं. आवश्यक त्या आकारामध्ये थंड झाल्यानंतर कट करून घ्यायचे आहेत वड्या. तर मी अशा पद्धतीने उभा एक काप घेणार आहे अगोदर आणि मग नंतर रेक्टँगल शेपमध्ये मी कट करून घेते याला. तुम्ही ट्रायंगल शेप देऊ शकता किंवा चौकोन आकारामध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. थोडं थंड झाल्यानंतर याला प्लेटमध्ये काढून ठेवायचं साईडला. तर पाहू शकता मी 4 वड्या काढून घेतल्या. आता थोडं तेल टाकलं कढईमध्ये, कढईमध्ये जमतील तेवढं यामध्ये टाकून छान असं फ्राय करून घ्यायचं दोन्ही साईडनी. मी ते कमीत कमी तेल वापरलेलं आहे, तुम्ही डीप फ्राय केलं तरीही चालेल. एका साईडनी 2 ते 3 मिनिटे छान फ्राय करून घ्यायचं, नंतर याची साईड चेंज करून घ्यायची. पाहू शकता खूप छान कलर आलेला आहे. दोन्ही साईडनी छान असं फ्राय करून घ्यायचं. या साईडने सुद्धा 2 मिनिटे फ्राय झाल्यानंतर आणखी एकदा साईड चेंज करून घेऊया. दोन्ही साईडने छान गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आणि छान कलर आलं की याला तेलाच्या बाहेर काढून घ्यायचं, एका पेपरवरती ठेवायचं म्हणजे एक्सेस ऑइल निघून जाणार. आणि याच तेलावरती जमतील तेवढे इथे पीसेस सोडायचे आणि याच पद्धतीने छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. यांनासुद्धा गोल्डन कलर येईपर्यंत दोन्ही साईडने फ्राय करून घेऊयात. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपली रेसिपी तयार झालेली आहे पोहा आणि बटाटा यापासून. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी, आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.